नमस्कार, आपण पाहत आहात GCitizen News Gangakhed मध्ये आपले सहर्ष आपले स्वागत आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी प्रचार सभेत पैसे आणि मतदारांवर प्रखर मत व्यक्त करत मतदारांना थेट आवाहनच केले. विधान गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचारासाठी आयोजित वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी सत्ताधारी व प्रस्थापित पक्षांवर जोरदार टीका केली. निवडणुकीत पैसे देण्याची प्रथा अनेक वर्षापासून सुरू आहे. अशा वेळी पैसे देणाऱ्याकडून एक लाख रुपये घ्या, पण मतदान मात्र वंचित बहुजन आघाडीला करा, असे प्रखर मत व्यक्त केले आहे. सुजात आंबेडकर पुढे म्हणाले की आज जनावरांच्या बाजारात बकऱ्यांची किंवा म्हशीची किंमत तीस ते पस्तीस हजार रुपये, पन्नास हजार रुपयापर्यंत आहे. मग माणसाच्या मताची किंमत फक्त पाचशे किंवा हजार रुपये असे कसे काय होऊ शकतं, असा सवालही उपस्थितांना यावेळी सुजात आंबेडकर यांनी विचारपूर्वक मतदान करण्याचे आवाहन केले. जर एखाद्या मतदाराने एक हजार रुपये घेतले तर ती रक्कम पाच वर्षामध्ये वाटली असता दररोज पाच रुपयापेक्षाही कमी पडते, अशी उदाहरणे देत त्यांनी मत विक्रीवर तीव्र शब्दात टीका केली. मत विकण्यापेक्षा सामाजिक बदलाची बदलाकरिता आणि सामाजिक बदल घडवून आणण्याकरिता मतदान करण्याची गरज असल्याचे त्यांनी यावेळी ठामपणे सांगितले. या प्रचार सभेत सुजात आंबेडकरांनी प्र- भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेससह इतर पक्षावरही टीका केली. पैसे वाटण्याचा इतका शौक असेल तर पैसे घ्या, पण मतदान मात्र वंचित बहुजन आघाडीच्या सिलेंडर या चिन्हावरच करा, असे स्पष्ट आवाहनही यावेळेस केले. या सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा निरीक्षक, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष तसेच विविध पंचायत समिती व जिल्हा परिषद उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांची व पुरुषांची लक्षणीय उपस्थिती या सभेला पाहावयाला मिळाली होती. प्रचार सभेचे आयोजन व व्यवस्थापन शा यशस्वीपणे करण्यासाठी आले असून या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. निवडणूक पैशांच्या पेक्षा विचारांच्या महत्त्व द्या, असे आवाहन सुजात आंबेडकर यांनी प्रचार सभेमध्ये वेग दिला असून अशाच न्यूज पाहण्यासाठी गंगाखेड येथून विजन न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा, विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुढील बातमीमध्ये.